हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर आणि सांगली जिल्हा शिवसेना. आपणास रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, शिवनेरीची श्रीमंती, सिंहगडाचे शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो हीच शिवचरणी माझी प्रार्थना. आपणास जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर आणि सांगली जिल्हा शिवसेना.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीत विनापरवाना देशी आणि विदेशी मद्य विक्री करताना हातकणंगले माळावरील राजकुमार अशोक घाटकर, वय वर्ष 48, याला हातकणंगले पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने रंगेहात पकडून त्याच्याकडून 41,806 रुपयांचा मद्यसाठा जप्त केला. याबाबत हातकणंगले पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले माळावर राजकुमार अशोक घाटकर ही व्यक्ती अनेक वर्ष झाले बेकायदेशीर देशी विदेशी दारू विकण्याचं काम करतो. त्याच्यावर अनेक वेळा कारवाई केली होती. त्याच्यावर विविध प्रकारचे 11 गुन्हे दाखल आहेत. या कारवाईला न जुमानता त्याने आपला हा व्यवसाय पुढे रेटत चालू ठेवला होता. घाटकर हा सार्वजनिक ठिकाणी अवैधरित्या दारू विक्री करत असल्याची गोपनीय माहिती हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव तोंडले यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यांनी गुन्हे शोध पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे police constable Atul Nikam, Sangram Kharade, police constable Suhas Gaikwad, Nagesh Kalokhe यांनी धाड टाकून 41,806 रुपयांचा किमतीच्या देशी विदेशी दारूचा साठा जप्त केला. या कारवाईची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलीस ठाण्यात करण्यात आली.